आज गणोरे येथील आमरण उपोषणाचा हा आमचा सहावा दिवस आहे. मी आणि माझा सहकारी शुभम आंबरे आम्ही आज 6 दिवस अन्नत्याग केलेला आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून काल या ठिकाणी जवळपास 25 गावातील 2000 पेक्षा जास्त दूध उत्पादक शेतकरी एकत्र आले होते. सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला आहे की जोपर्यंत स्वतः दुग्धविकास मंत्री या गणोरे गावात उपोषणाच्या मंडपात येऊन आश्वासक असा शब्द आणि निर्णय घेत नाही तोपर्यंत उपोषण सोडायचं नाही. या उपोषणाला पाठिंबा म्हणून जवळपास 11 गावांनी आज गावं बाजारपेठा बंद ठेवलेल्या आहे, सगळे व्यवहार बंद ठेवले. त्यामध्ये गणोरे, विरगाव, हिवरगाव, डोंगरगाव, देवठाण, समशेरपूर, वडगाव लांडगा, कळस, गुंजाळवाडी, विरगाव अशा पिंपळगाव अशा पद्धतीचे या सगळ्या गावांनी बाजारपेठा बंद ठेवून उत्स्फूर्त असा पाठिंबा या उपोषणाला दिलेला आहे. आमची मागणी आहे की दुधाला 40 रुपये हमीभाव द्या, आम्हाला तुमचं ते अनुदानाचं भीक नको, आम्हाला आमच्या घामाचे दाम द्या, त्यानंतर आम्हाला आमच्या पशुखाद्याचे भाव कमी करा, अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आम्ही खरं तर हे उपोषण आज सुरू ठेवलेलं आहे.
जवळजवळ सगळीच गावं बंद आहेत. सरकारला हा निर्वाणीचा आणि शेवटचा इशारा आहे. आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं, याच्यापेक्षाही उग्र रूप हे आंदोलन धारण करील. कारण शेतकरी तुमच्याकडे काही भीक मागत नाहीत, कष्टाचं घामाचं दाम मागतोय. त्यामुळे सरकारने आमच्या दुधाला 3585 आणि 40 रुपये हमी भाव द्यावा, पशुखाद्याचे बाजार कमी करावे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.